जिल्ह्यातील नायगाव शहरामध्ये मनोज जरांगे पाटील यांची शुक्रवारी दिनांक 8 रोजी भव्य विराट सभेचे आयोजन करण्यात आले आहे. विराट सभा 55 एकरमध्ये पार पडणार आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आगमनासाठी 300 फूट रॅम्प व्यवस्था करण्यात आली असून मैदान परिसरामध्ये ठिकठिकाणी पिण्याच्या पाण्याची अगदी उत्तमपणे तयारी करण्यात आली आहे. सभेला आलेल्या नागरिकांसाठी शेजारी जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आगमना अगोदर शाहिरी जलसा व प्रबोधनकार मधुकर महाराज बारुळकर यांचे कीर्तन होणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत सकल मराठा समाजाच्या वतीने देण्यात आली आहे.
ही पूर्ण प्रोटोकॉलच्या हिशोबानंच राहील, जेणेकरून मनोज जरांगे पाटलांच्या नावाला कुठेही असं हे लागू नये किंवा त्यांच्यावर कोणी शंका उपस्थित करू नये किंवा सभेच्या ठिकाणी गोंधळ होऊ नये म्हणून आम्ही काही प्रोटोकॉल्स पाळलेले आहेत. त्या प्रोटोकॉलच्या हिशोबानं सभेच्या मुख्य याच्यावर स्टेजवर फक्त मनोज जरांगे पाटील एकटेच असतील. त्यावर महाराजांचा पुतळा आहे, महाराजांचा पुतळ्याचा त्यांनी हे केलं, पुष्पहार घातला की मनोज जरांगे पाटलांचीच हे मार्गदर्शन होईल. त्या व्यतिरिक्त कोणीही स्टेजवर जाणार नाही. त्याच्या व्यतिरिक्त जर स्टेजवर जाणारे असतील तर त्या म्हणजे आमच्याच ग्रामीण भागातल्या 5 महिला त्या त्यांचं औक्षण करतील आणि खाली उतरतील. इतर मनोज जरांगे पाटील येण्याच्या अगोदर जी काही लोक इथं जमा झालेला समाज बांधव आहे त्यांना प्रबोधन व्हावं म्हणून राजेंद्र खडूसकर यांचं शाहिरी जलसा आणि मधुकर महाराज बारुळकर यांचं प्रबोधनात्मक मार्गदर्शन आम्ही इथं ठेवलेलं आहे, जेणेकरून इथं सभेच्या ठिकाणी आलेला जो काही समाज तळागाळातला समाज आहे वेगवेगळ्या ठिकाणी किंवा इतरस्त जाऊ नये, सभास्थळी थांबावं या हिशोबाने आम्ही नियोजन केलेलं आहे. आणि आम्ही वेगवेगळ्या जवळपास 17 ते 18 समित्या करून मागच्या 8 ते 10 दिवसापासून अहोरात्र इथं मेहनत घेतोय. आणि येणारा जो काही मॉप आहे, जो काही समाज आहे, गोरगरीब समाज आहे, त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून साधारणतः आम्ही 1500 स्वयंसेवक इथं ह्या व्यवस्थेला तैनात करणार आहोत. आणि ह्यानंतर महिलांच्या व्यवस्थेसाठी आणि त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून जवळपास 500 मुली ह्या स्वयंसेवक म्हणून असतात.
पाटलाचा नरसीवरून 10 मिनिटामध्ये दादा म्हणलं, दादा मी तुमच्या संघटनेत जिल्हाध्यक्षपदावर काम करतो आणि मला 10 मिनिटं वेळ द्या, फक्त 10 मिनिटामध्ये नरसी न देता तुम्ही नायगाव द्या, कारण का या ठिकाणी असंख्य समाज इथं येतो आणि मराठ्याची ठिणगी, मराठा उपोषण या नायगाव तालुक्यातून झालेलं आहे. आमरण उपोषण आमचे मित्र सतीश पाटील कदम झालं, या लोकांना आमरण उपोषण केलं तहसील कार्यालय या ठिकाणी. तरी मनोज जरांगे पाटलाचा एक सेवक म्हणून सांगतो की मनोज जरांगे पाटील यांच्या वतीनं या मराठा सेवकांचे मनोज जरांगे पाटील यांच्या शुभ हस्ते या दोघाचा सत्कार मात्र निश्चित आहे. बाकीचा मी वरिष्ठ.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.